maharashtra तल्या सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल, संपूर्ण maharashtra मध्ये सुद्धा सध्या आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच maharashtra मध्ये M P S C सारखी परीक्षा सुद्धा पुढे ढकलल्या जात आहे. सरकारचं लक्ष नाही. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी आंदोलन केल्यानंतर सरकारला जाग आली, अशी प्रतिक्रिया माजी खासदार अनंत गुढे यांनी स्पष्ट केली आहे. चोवीस ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या वतीने maharashtra बंदचा एल्गार पुकारला गेला आहे. चोवीस तारखेला संपूर्ण महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते रस्त्यावर उतरून नागरिकांना हात जोडून विनंती करणार आहेत. कोणत्याच प्रकारचा कुणालाही त्रास दिला जाणार नाही, असेही आवाहन माजी खासदार अनंत गुढे यांनी स्पष्ट केले.
एम पी एस सी सारख्या परीक्षा पुढे ढकलाव्या लागत आहे. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा एम पी एस सीच्या परीक्षा पुढे ढकलल्या. दुसऱ्या बाजूनं या तरुण मुलांचं अधान भविष्य अधांतरी झालं आहे, त्याकडेही लक्ष नाही आहे. एकाच दिवशी दोन दोन परीक्षा पंचवीस तारखेला आल्या आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली. विधान विद विद विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये मोठं आंदोलन केलं. मोठं आंदोलन केल्यानंतर सरकारचे डोळे उघडले. सरकारचं सध्या सगळं लक्ष येणाऱ्या विधानसभामध्ये मतदान कसं घेता येईल, त्यासाठी पैसे कसे वाटता येईल एवढ्याचकडे लागलेलं आहे. maharashtra तली कायदा सुव्यवस्था फार बिघडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं नैतिक जबाबदारी स्वीकारून maharashtra च्या गृहमंत्र्यांनी या गोष्टीची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे, अशी वेळ सध्या आहे.